हर हर महादेव. Shiv Rudra Natural Agro सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आज आपण सांगोला तालुक्यातल्या बुद्ध्याळ गावी आलोय आणि ह्या शेतकरी बांधवांचे ह्यांचे दोन व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर आणि ह्यांचा एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर.
बुद्ध्याळ.
तर ह्यांनी सुरुवातीला तेलासाठी म्हणजे बाग तुटायची होती आणि झाडं जागेवर थांबली होती, ट्रेसमध्ये होती, त्यावेळेस नेलं होतं. त्यांना चांगला रिझल्ट आला म्हणून त्यांनी कळीसाठी नेलं. आणि आज त्या बागेत आपण आलोय तर मला वाटतं 3 डोस झाले ना आपल्या बागेत?
हो, ते तीन झाड.
हा, 3 डोस झाले.
3 डोस झाले. तर हे तुम्हाला काय काय बदल दिसलं?
या दरवर्षी कसं पानाची साईज होती का नाही, एकदम बारीक झाड दिसायची, मरचटले आणि असं गोचाटले आणि पानं, आणि माल बी लय साईज बी होत नव्हता.
हा हा
आणि अशी सेटिंग झालं का नाही एवढं मोठं दिसत नाही. आता ही एवढं बारीक आहे ना, असं दिसायची.
हा
आता ही कशी मोठं वाढी दिसते ती नाही.
अजून पाकळी तर आत दिसते त्याची,
हा मोठ. आणि हे जर ही जी आहे ना साईज लांबवर पडलेली.
ती लांब आहे. हा, ती फळं मोठी होते भविष्यात.
हां,
पानांची साईज कशी वाटते?
पानाची साईज लय दांडगी झाली बघा. ही कसं आहे, पहिले गेल्या वर्षी कुठं तरी एवढं एवढं असं बोटभरच पानं होतं.
हा,
साईज बी झाली नाही गेल्या वर्षी. 150 आणि 200 ग्रॅमचीच फळं नुसती. एप्रिलला धरला पाडव्याला प्लॉट गेल्या वर्षी.
बर बर.
नाही मग ती ह्या 400 झाडात फक्त 6 टन माल निघाला.
हा,
माल लय लोड होता, बरं गोळीच राहिली,
गुळ.
साईज झालं नाही,
साईज झाली नाही.
झालं.
पान मस्त सोडासोडी केली बरोबर, वडून घ्यायची ताकदच झाडात नाही.
आता हे झाड कमीत कमी 30-35 किलो कमीत कमी तर तुटावं.
ताकद राहणार. बरोबर.
ही आमची अपेक्षा आहे.
ह्याच्या आधी तुम्ही ज्यावेळेस तुमचं सेटिंग होत होतं त्यावेळेस अशी साईज सेटिंगला होत होती का तुमची?
नाही नाही, एवढी नव्हती, कधीच झाली नाही.
नाही.
माया मग ती आता बरीच वर्ष आता मी या डाळिंब क्षेत्रात आहे.
हा,
एवढी म्हणजे अशी लांबवर आणि मोठी साईज कधीच झाली नाही आमच्या बागेला.
किती वर्ष झाले हे बघा?
आता ही सातवं पीक आहे या बागेला.
7 वर्षात तुम्हाला अशी साईज कधी बघायला मिळली नाही सेटिंगची.
हे कधीच नाही, कधीच मिळाली नाही मला तर. उगं मारथ्याने बारीक राहायची गोळी, परत त्याला फुगवायचं, कुठं सलरी सोड, कुठं काय साईज काय गेली दरवर्षी होत नाही.
बरं, आपण काहीच सोडलं नाही.
यावर्षी मी काय ह्याचं लिक्विड म्हणून काहीच नाही, नुसतं नवजीवनावर सगळी बाग आहे.
Navjeevan. हा, सगळी बाग नवजीवनवर आली.
नवजीवनावर मी काय ह्या वर्षी माझ्या मनात नव्हतं, जानेवारीला एकतर धराई नव्हती बाग, धरली त्यात थंड, परत ऊन, थंड न ऊन, थंड ऊन, कळी बी निघेना आणि कुठलंच काय होईना, लईच त्रास झाला.
हा, थंडी होती.
मग ही गाठ पडलं मला एक दिवशी असं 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 आहे म्हणले, आपल्याला नातेपुत्याला जायला लागतं.
हा हा हा
जाऊया म्हटलं, काय एखादं हे आता एवढं हे करून सोडून देण्यापेक्षा जाऊन बघूयाच म्हटलं, तिथं ट्राय तर घेऊया म्हटलं, एकदा Organic तर बघू म्हटलं काय आहे त्यांचं महाराजांचं. आलो तुमच्याकडे, पहिला डोसा आणला, काय मला नुसतं नुसतं पानं दिसली मोठी, बरं कळीला मला कुठंच पत्त्या दिसला नाही बरं का पहिल्या डोसाला.
हा हा पत्त्या दिसला पहिल्या डोसला.
म्हणलं ही काय निघतंय का नाही म्हणलं अजून.
<laughs>
परत म्हटलं तुम्हाला मी फोनच केला दुपारच्या वेळेला, महाराज असाच झालंय म्हटलं, ह्यात काय कळी काय म्हणून दिसेना, नुसती पानं मोठी देऊन कळीला कुठंच पत्त्या नाही.
हो, फोन आलता. हा, एका डोसला.
हा, एका डोसला.
हा,
तुम्ही म्हटला 3 डोस तर व्हायला लागते. मग दुसरा डोस सोडलो कसं झालं महाराज, त्या चौकी ह्याच्यातनं बारीक अशी कळी दिसायला लागली, जरा बरं वाटलं.
दिसायला लागली, दिसायला लागली, बरं वाटलं.
आईला म्हणलं काय तर हाय रिझल्ट लागायला लागलाय असं मनाला वाटलं.
हां,
एक 10 दिवस झालं परत दिसायला लागल्यावर मग तिसरा सोडल्यावर चांगली दिसली आणि कळीच निघताना निघाली दांडगे दांडगे लगेच चिटकली. गळं बिळं आहे.
सेटिंग तुम्हाला कळतच नाही.
हां, फास्टमध्ये झालं. मायक्रोन्यूट्रनचा ते प्रोटीनचा एक स्प्रे घेतला, दोन केसरीच चिटकलं.
Microprotein हे कॉम्बिनेशन आहे, ह्यानं ताकद दोन्हीकडनं वरनं पण आणि खालून पण, त्याच्यामुळे काय होतं तुम्हाला कळी निघून सेटिंग झालेलंच कळत नाही.
अहो जोरच लागला. अहो लय फास्ट झालं तर का नाही असलं कधीच नाही पडलं. साक काय माझं हे खाली भरलेलं असायचं कळी गळ.
गळ. हां,
अहो एक कळी सुद्धा गळायचं बघितलं नाही एवढं, म्हणजे ह्यात कुठं कळलं, आज जे चिटकलं निघालं ते चिटकलं असं झालं.
<laughs> कळी निघाली तिची घटली.
चिटकली. एक नंबर प्लॉट झाला. सगळी झाडं अशी जाईल एक नंबर मध्ये.
तुम्हाला समाधान वाटतंय का?
एक नंबर समाधान झालं.
महाराजांनी सांगितलं ते सगळं प्रत्यक्षात बघायला मिळालं का?
अहो आम्हाला हेच नव्हतं. जायला म्हणलं आता ह्यानं सोडून निघत्या का काय, <laughs> एवढे औषध भारी भारी सोडून निघाल नाही ना ह्यानं हा शंका वाटतच होते.
<laughs> आणि महाराजांची औषधं कशी निघेल? शंका वाटत होती तुम्हाला, दुसरा डोस सोडेपर्यंत शंका वाटत होती.
अहो पहिली सोडल्यावर कुठंच कळी दिसली नाही मला, नुसतं पानं मोठी हिरवीगार दिसायची.
हा
आईला म्हणायचं मी ह्यातनं कळी निघते का, नुसतं मोकळं आगारच लय दिसायला लागलं पहिल्यांदा.
हा हा,
आगार वाढला, परत दुसरा सोडला. दुसरा सोडल्यावर कुठं तर ते त्यातनं असं दिसायला लागलं, दिसायला लागलं जरा आधार वाटायला लागला. याला काय तर हाय म्हटलं.
हाय काहीतरी.
परत तुमच्याकडे आलतो आम्ही, दोन एकदा आणलं होतं.
हो,
तिसरा बी सोडून घेतला.
हा
तिसरा सोडला, त्यात 60-20 गाठलं जरा आणि युरिया टाकून तिसरा बी सोडून घेतला.
हा हा,
जे सोडला जे कळी फेफरली, दांडगे दांडगीच कळी पडली टपोरी बाजू.
सेटिंगच होऊन गेलं.
हां सेटिंगच झाली. अहो चिटकली ती गाठ मोठी झालेली सुद्धा कधी कळायला नाही आम्हाला.
नाही, ते लक्षातच येत नाही ना.
हा हा फाट फाट फाट.
आणि आपल्या बागेला थोडं नत्र कमी आहे, अजून साईज उचलली, नत्र कमी.
नाही आता नत्राई जरा ती आता करायचं.
जमिनीवर डिपेंड असते ना. तुमची काळी जमीन असली तर नत्र कमी लागतं.
हां हां जमिनीवर असते ते जरा मुरुळची जमीन आहे.
हां, मुरमाड किंवा अशी मातीची वेगळी पांढरी असली तर हां नत्र कमी, त्या जमिनीत नत्र कमी राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की शेतकऱ्यांना काय वाटतंय की कळीसाठी औषध सोडलं की कळी निघली पाहिजे.
हो
जगात कळीसाठी औषध कुणीही तयार करू शकत नाही. आपलं औषध कळी काढते ह्याचा अर्थ ती कळीच काढता असं नाही, ती झाडाची ताकद वाढवते.
ताकद चांगलं करते काय झाडात स्टोरेज काढीत
<laughs> झाडाची ताकद वाढवली ॲटोमॅटिक त्याला कळी टाकण्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून हा कुणाच्या बागेला एका डोसमध्ये निघते, कुणाच्या बागेला 3 डोसमध्ये निघते, कुणाच्याला 4 मध्ये निघते, असं आपण सांगू शकत नाही.
काढीत स्टोरेज बिरेज चांगले येते.
का तर त्या जमिनीची रचना, त्या झाडाची रचना, त्याच्यातली ताकद, त्या जमिनीतली ताकद हे फरक असतो.
झाडांना अन्न अन्न साठा तयार केल्याशिवाय तर काय करायचं?
हा, पण शेतकऱ्याला काय वाटतं, ह्यांना एका डोसमध्ये निघली आम्हाला निघाय पाहिजे, तसं नाही ते.
औषध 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 सोडलं म्हणजे कळी निघायला पाहिजे.
हा, तसं नाही.
नाही कसं जरा
तुम्हाला म्हणून आपण सांगतो की तुम्ही 3 डोसचा कोर्स करा. एक कोर्स डॉक्टर तुम्ही दवाखान्यात गेला की एक इंजेक्शन आणि 3 दिवसाच्या गोळ्या असते.
गोळ्या गोळ्या
कोर्स आहे ना, ती कोर्स रोग प्रतिकारक शक्तीसाठी कोर्स असतो. तसाही महिन्याचा कोर्स आपण 3 डोसचा केलाय.
करा.
ह्या कोर्समध्ये तुम्हाला 100% कळी निघते. पण तुम्ही एका डोसमध्ये ह्यांना टेन्शन आलतं, मला फोन आला तर महाराज एक डोस सोडला काहीच दिसत नाही, एका डोसमध्ये दिसत नाही.
लय
म्हणजे अनेक शेतकऱ्यांना एका डोसमध्ये कळी निघती, काय जणांना 3 मध्ये निघती, काय जणांना 4 मध्ये निघती, ते झाडाच्या ताकदीवर आहे. आणि थोडंसं ह्याला संयम ठेवावा लागतो, कारण आपल्या झाडाची कॅपॅसिटी, आपण त्याच्यावर केलेलं काम, त्याच्यात असलेलं स्टोरेज, आपण काय करतो की स्टोरेज वाढवतो.
बरोबर बरोबर.
आता एका शेतकरी बांधवानं जवळकर म्हणून आहेत ते शेतकऱ्यांचं नाव, त्यांनी स्टोरेजसाठी Sanjivani माझ्याकडनं घेतली, स्टोरेजसाठी Sanjivani घेतली.
स्टोरेजसाठी.
काल आज सकाळी फोन आला होता, महाराज मला Navjeevan पाहिजे. म्हटलं काय स्टोरेजमध्ये काय बदल, म्हणजे नेहमी बाग करता तुम्ही, स्टोरेजसाठी Sanjivani सोडली, तानाव सोडली बाग तुम्ही, Sanjivani सोडून तानाव बाग सोडली,
बरं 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 बरं.
बर.
तर तुम्हाला काय फरक पडला बाबा? एवढं सगळं केलं आणि 1 लिटर Sanjivani सोडली, 10 दिवसात महाराज कळी दिसती.
बरं.
पहिलं पाणी दिल्यापासून 10 दिवसात पानन कळी संगत दिसते.
म्हणजे पहिल्या Sanjivani पहिल्या पाणी अगोदर सोडायचे काय?
नाही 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 नाही, तानाव सोडायच्या वेळी
ते ताण
ताना सोडाय अगोदर होय?
हा हा त्यांनी सोडली.
हां हां हां.
त्यांनी काय सांगितलं मला, 10 दिवसात महाराज पानन कळी संगत निघली.
ज्या टायमाला इत्रेल मारलं त्या टायमाला पहिल्या 10 दिवसात
हा
संघ झाले हो, चौकी निघाली.
चौकी तुमची पालवी आणि सगळं
सगळं सगळं सगळं ताकद
हो सर.
संघ झालं.
आली हो ते.
बरोबर बरोबर.
आता त्यांनी तो प्रयोग केला. असं प्रत्येकानं वेगवेगळे प्रयोग करतात. आता काय शेतकरी समजा तुम्हाला 2 लिटर दिलं, एका शेतकरी बांधवाचा फोन आला, महाराज तुम्ही 2 दिलं तर, म्हणजे सांगितलं होतं 2, पण मी अडीच, एकदा अडीच सोडलं आणि दुसऱ्या डोसला 3 लिटर सोडलं,
नाही
बरं.
एक्स्ट्रा सोडलं, झटक्यातच कळी,
ताकद वाढली ना, ताकद वाढली त्याला काय
ताकद वाढली ना. हा म्हणजे जे ते असाच वेगवेगळे प्रयोग करून. तुम्हाला काय वाटतंय
नाही, बरोबर.
बागेच कशी कंडिशन आहे?
एक नंबर आहे ना बागेचं आता, म्हणजे पाण्या बिना रूम दिसते बी, सेटिंग बी म्हणावं असं झालंय.
पाहिजे तेवढं झालं,
पाहिजे पाहिजे तेवढं झालं आहे.
झालंय म्हणून भरपूर झाले.
झाड आहे म्हणून भरपूर झालं.
साईज समाधानकारक.
बारीक बारीक आता दिसते ते एखाद थिनिंग करून काढायचं
साई समाधान करायचं.
हा
हां.
आणि चांगलं आहे ते ठेवून टाकून घ्यायचं. आता काय एक नंबर झाले,
समाधान आहे का मनापासून?
हो सर, हो हो, समाधान आहे.
एक नंबर झालं राव. आलो ते बरं झालं तिकडं आम्हाला ह्यांची कृपा <laughs> आणि परत तुमची कृपा झाली.
समाधान आहे.
<clears throat> लय भारी झालं.
नाही, पुन्हा इथं सल्ल्यानं इकडे तिकडे.
नाही नाही, कसं असतं वेगवेगळं आले की होतं ते.
नाही बरं,
पण सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही कुठेतरी विश्वास ठेवावा लागतोय. तुम्ही 10 जणांना जरी फसवलं तरी विश्वास ठेवायचं बंद होऊन चालत नाही.
बरोबर आहे.
नाही
नाही नाही,
11व्या ठिकाणी विश्वास ठेवावाच लागतोय, त्यानं फसवलं तर 12व्या ठिकाणी जावंच लागतंय. मग परमेश्वर एक ना एक वेळेस तुमचा काळ बदलला की बरोबर चांगल्या माणसाची भेट घालून देतो, पण तोवर दम धरायला लागतोय हो.
बेरे घालून
मग काय
मला लय जण फसवलं म्हणून घरी बसून चालत नाही, आयुष्य संपून जाईल तसं.
नाही नाही
तुम्हाला 10 दगड उलता पालती करावीच लागते ती, मग कुठंतरी एखादा माणूस भेटतो आणि मग
करावं लागेल.
बरोबर.
बदल घडत जातो. ह्याच्या आधी अशी बाग बघितली होती का?
नाही नाही
7 वर्षात ती म्हणतात 7 वर्ष झाली या बागेला.
नाही नाही, 7 वर्ष आता ती बागायतदार आहे ती, पण असा ग्रोथ त्यांना नाही.
अहो
ते आता ते स्वतः बोलते ना, असा ग्रोथ
नाही,
हा, तुम्हाला कसं वाटतंय?
हे आता मी काय 7 वर्ष यांच्या बागात आलं नाही, पण चालू ही कंडिशन तर आता अशी दिसते, म्हणजे काहीतरी म्हणजे त्यांच्या सांगण्यावरून त्रास कळते काहीतरी आहे.
अहो एवढं,
बरोबर.
हो एवढं पान कधी होतं का मोठं आपल्या?
अहो ही खायच्या पानावर पानं पडली ती.
बरं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या पानात साईज वाढली ना तरच फळाची साईज वाढते हो.
बरोबर आहे,
बरोबर आहे.
लिक्विडवर साईज होत नसती.
बरोबर आहे.
अन्न तयार करायचं कार्यक्रम ह्यांच्याकडे आहे.
बरोबर आहे.
ह्यांनी अन्न तयार करायचं आणि फळं पोसायची.
बरं
त्याच्यामुळं तुम्ही लिक्विड सोडून साईज होणार नाही. ह्यांना अन्न तयार करायला भाग पाडणे. मग काय केलं पाहिजे की ह्यांच्या पानाची साईज वाढली पाहिजे, अन्न तयार करायचा स्पीड वाढला पाहिजे.
नाही साईज
आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
बरं बरं.
ह्याच्याकडे कोण बघत नाही,
हेच मिळ पानं एवढी एवढी फळं काय कामाचे येते
त्याचा उपयोग नाही, तुम्हाला
बरं, आता
लय लोड असेल.
दर मिळत नाही.
ह्या टेम्परेचरला पाणी किती तास सोडायला पाहिजे?
वापशावर अजिबात तुम्ही ती घड्याळ लावायचं नाही की 2 दिवसालाच पाणी सोडायचं, अजिबात नाही.
बरं बरं.
वापसा कधी येतोय बघायचं आणि मगच पाणी सोडायचं. 2 दिवसाला येऊ द्या ना तर 4 दिवसाला येऊ द्या,
काय सोडलं
चालेल.
चालेल
वापसा कधी येतोय ते बघितलं पाहिजे आणि वापशावरच पाणी गेलं पाहिजे.
बरं बरं.
ज्यादा झालेलं चालणार नाही, कमी पडलेलं चालणार नाही.
कमी पडलेलं पाणी ही एक मोठी समस्या आहे शेतकऱ्यापुढं, हीच मोठी समस्या आहे.
नाही जादा.
90% शेतकरी महाराष्ट्रातले वॉटर मॅनेजमेंटमध्ये फेल आहेत.
केलं आहे केलं आहे. पाण्याचा अंदाजच लागत नाही.
अंदाजच लागत नाही पाण्याचा. तुम्हाला झाड बघितली पाण्याचं गणित कळलं पाहिजे. पाण्यामुळं फ्रेश नाही ती का नत्रामुळे फ्रेश नाही ती का डिफिशियन्सी अजून काय, ही तुम्हाला झाड बघितली कळलं पाहिजे.
बरं बरं.
गाडीतनं उतरले उतरले मी त्यांना पान दुमडायला लावलं,
होय.
होय
बघितलं बघितलं सांगितले नत्र कमी. एवढा आपला अभ्यास की झाला पाहिजे की आपल्याला त्या झाडाबरोबर आपल्याला बोलता आलं पाहिजे. झाडाकडे बघितलं की आपल्याला कळलं पाहिजे ह्यात कशाची कमतरता आहे. आणि डाळिंबाचं जर तुम्ही शिकला, डाळिंबाचं झाड फसवतं, फसवाय ते कळू
बरं बरं.
फसवतो फसवा फसवा कळू देत नाही.
देत नाही, लवकर कळू देत नाही डिफिशियन्सी. तुम्ही डाळिंब शिकला की सगळ्या क्षेत्रात यशस्वी झाला, शेतीच्या सगळ्या क्षेत्रात कुठल्याही पिकात तुम्ही सक्सेस होणार डाळिंब शिकले.
बरं. बरोबर आहे.
काय फळांची साईज बघा, क्वालिटी बघा, चमक बघा, किती छान वाटतंय.
किती अजून रे
ही बागेत बघितलं आता हे गुच्छ झाला इकडं.
हो, एका एका जागेला चार चार पाच पाच आहे.
हा गुच्छच आहे इकडे, सगळं सेटिंग, कसलं सेटिंग आहे सगळ्या काडीला सेटिंग, लाकडाला सेटिंग सगळे आतमध्ये.
शेवई असं.
ही खालचं रुंद निघलं का नाही साईज लई मोठी पडते.
बरं बरं बरं.
आता हेल नत्र पाकळी आहे अजून, अजून पाकळी आहे अजून आहे सेटिंग
हे डाळिंब केवढं व्हायचं बघा, हे कसं आहे अजून पाकळी आहे बघा.
बरं.
झालेली. पाकळी तशी आहे, साईज केवढी आहे
हे याला दांडा साईज केवढी आहे.
ही पाकळ्या जरा अशा समजल्या का पाणी कमी पडते, ही बा खरं आहे का?
तेच ना आपला अभ्यास
नाही
पाणी असं पाणी घेते.
नाही, आपल्या जरा तज्ञ असं करून बघते.
हा तज्ञ लय आहे,
ना.
बरं.
तज्ञ लय.
पाणी कमी.
झाड बघितली कळलं पाहिजे.
बरं.
आता ही मला सांगा, ही साईज कुणीकडे जाईल? सगळं काडीवर मोठ्या चिकटलंय, कुणीकडे जाणार आहे साईज?
होय.
ह्यांनी नत्र सोडू द्या, खालच्या लाकडाला कळी निघणार. अजून कळी निघायची ताकद त्यात शिल्लक राहिली, नत्रामुळे बाहेर पडली नाही.
बरं
बर,
Navjeevan 40% काम केले Navjeevan, 60% राहिले नत्र कमी असल्यामुळे. ही लाकडाचा आजचे काढणार सगळं.
मित्र आणलीच पाहिजे दिली गड्यांनी ती सोडून एकदा बघतो अजून.
तुम्ही पाणी लय सोडू नका, लय म्हणजे वापशा पाणी सोडा.
बरं बरं.
नाही पाणी मग बंद केले मोटर, आज चालू, आज सोडलं पाणी.
सेटिंग झालेली फळ बघा, नारळासारखी आहे, नारळासारखी आहे. ही नारळाचा आकार आहे आणि ही दांडकं मोठं आहे, साईज केवढी होईल. कुठलंही फळ घ्या, सगळी नारळासारखी आहे ती. तुम्हाला रेकॉर्ड करून दाखवतो. ज्या कळी निघत नाही त्या बागा, असा पाऊस जर आला सेटिंगच झाली.
आता कळली ना, असं जरा पाऊस पण असं उकाडा झाल्यावर अजून निघत्या मागणी कडे.
ते झाडाला काय केलं तोट केले?
सेटिंग बघा, हे इकडून येऊन दाखवतो, दिसतंय का? त्याला 3 डोस झाला असेल ना?
3 डोस झाले.
हां, तीन दिवस झाले.
3 डोस पूर्ण झाला. कसं होतं, कोणाला 4 डोस लागतात, कोणाला 5 लागतात, कोणाला 3 लागतात.
बरं.
ही सेटिंग. पानांची साईज कशी वाटते
पानं चांगली मोठी पडली त्यावर्षी. साईज नेहमीपेक्षा मोठी आहे.
नेहमीपेक्षा? नेहमीपेक्षा पानाची साईज आहे केवढा आहे पान?
हो, हे बघा, हे पाणी बघा. हो. पानावर पानावर खेळ.
पानं अहो पान लई मोठे आहे त्या ह्याच्या खायाच्या
पहिल्यापेक्षा पानाची साईज
काय
पानावर पानं आहे ते.
खायच्या पानासारखी पाणी व्हायला लागली.
हे असं कधीच चांगले मोठे आहे, म्हणजे टपोरी बाज
कळीची साईज पहिल्यापेक्षा
कपडे बघा.
आणि लंबुळकी जास्त आहे.
हा लंब गोला करा.
त्याचा आकार हित नाही जास्त आहे लांबी.
आणि ही जास्त असला का नाही ही की साईज लय होती.
हां, साईज होते, साईज मोठं होत.
हा साईज लय होती. आता तुम्ही बघा, बघा ही सगळी पेरूसारखी फळं आहेत का नाही,
होय
पण सगळा लाकडावर माल आहे, सगळा माल लाकडावर आहे.
लागलं
थोडंसं शेतकऱ्यांची जी समज आहे का नाही, बागेला नत्र चालत नाही, ही चुकीचं आहे.
बरं बरं बरं.
आपटेकिंगला तुम्हाला नत्र लागतं, कुठलीही वनस्पती विदाऊट नत्राची नाहीच.
नाही, म्हणजे पाण्यात नत्र जातंय.
मित्र हे जे
पाण्यात कसं मिळेल तुम्हाला नत्र? स्पेशली तुमची जमिनीची रचना आहे त्या रचनेवर नत्राचं अवलंबून असते.
बरं. आता सुद्धा आमच्या इकडं.
तुमची जमीन जर काळी असेल तर तुम्हाला नत्राची फारशी गरज पडत नाही.
हां. बरं बरं. ते शक्यतो आता इथे काय म्हणते ते पाण्यातून किंवा हवेतून नत्र जे मिळतंय.
या
असा विषय झाल्यामुळं
हवेतून पाण्यातून नाही ना तुम्ही परिस्थिती बघून
मित्र हवेत मिळते ती आगारच करते.
परिस्थिती कंडिशनवर आहे.
पावसाळ्या दिवसात नत्र हे उपलब्ध होते, पण ह्या दिवसात
वातावरण कधी बदलल आणि कसं बदलल हे कोणच सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला झाड बघितली कळलं पाहिजे नत्र कमी आहे. गाडीतनं उतरले उतरले बरं पान मी हातानं तोडलं का त्यांना तोडायला लावलं, त्यांना तोडायला लावलं की बाबा तुम्ही ओळखा ही शिका, ही पान फ्रेश आहे ती का Navjeevan सोडून नाही ती का नाही तर याला नत्र नाही, याची चमक आली पाहिजे त्याला Navjeevan बरोबर तुम्ही त्याला अमोनियम सल्फेट द्या, युरिया द्या, थोडा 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 द्या ना काय बिघडत. आणि या आळी बंद करा तुम्ही, पाणी पसरू द्या.
बर
आळ्या सिस्टीमनं काय होईल, झाडं मग रोग लय वाढेल. हे कसं आहे सेटिंग, सेटिंग बघा. आणि अजून कळी निघ पानाची साईज कळी कसली आहे, रपाटे रपाटे.
कळी निघायचं आता.
तुम्ही द्याला होता दोन दुसरा डोस पडले पहिल्या नाही, पहिल्या डोसचा, पहिल्या डोस
अहो काय पहिल्या दिवसाला मला काय
आमच्या डोक्यात कसं आहे, कमीत कमी
पहिल्या डोसला तुम्ही दुधला महाराज.
आमचं मत कसं आहे, कमीत कमी 1.5 महिने या झाडं
60 दिवस, 60 दिवस लागतात, 60 दिवस लागतात तुम्हाला काय जरी केलं तरी पानं तयार व्हायला. आणि ही पानं तयार व्हायच्या आधी कळी निघती, ती म्हणजे भविष्यात मरणारी कळी असते. ठीक आहे ना, पानं निभार झाल्याशिवाय कळी निघत,
बर बर
स्ट्रॉंग कळी निघत आहे.
स्ट्रॉंग कळी निघत नाही. ती पहिल्यांदा तुम्ही हवार करून घ्या. हवार म्हणजे तुमची आळी
जमळी तुटली केली, अजून कटिंग चालू आहे, अजून कळी चालू आहे.
तिकडं आहे जरा बस, तिकडे जरा
हा ना, तिकडे तिकडे नका, थोडं थांबून करा, पण करा ते.
जरा थांबून.
पाना साईज काय पडली आणि ही पाना साईज लक्षात घ्या, बाळाचं पाय पाळण्यात दिसतं.
हो, हे मात्र खरं आहे.
फळांची साईज जर होणार असेल तर अशी पानं पडते.
पानं दांडगी पडली होती, कधी एवढी मोठी होत नव्हती कधी होते कधी.
ही जर झालं तर तुमच्या फळाची साईज होती, ही ध्यानात ठेवा.
आता मी लहानपणापासून डाळिंब आता आमच्या मास्तर पहिल्यापासून करते ती. मी आता पहिले हमल मी आता ह्यात आहे तरी मला कधीच एवढं मोठं पान दिसलं नाही.
पानाची साईज लई खतरनाक आहे. ही लय महत्वाची आहे. हो, ही जी झालं का नाही मित्र कमी मित्र चमकदार झाड तुम्ही मामाने तेलकट सोडलं.
घ्या वाटतं.
महाराज ह्यांच्या गावी तेलकट केलं होतं, अजून तेलकटला लायक नाही, नत्रच नाही अजून बागेत. नत्राचा आणि तेलकटचा काढीचा संबंध नाही.
बरं.
तरी सुद्धा ध्यान दिलं
नाही नाही, थ्रिप्स म्हणजे काय भानगड झाली थ्रिप्स
अहो लय मारलं, प्रोसेस सगळं करून बसली. या ट्रिपसाठी बेनव्या झालाय माझा, डेलिगेट झालाय, कुठलाच स्प्रे ठेवला नाही मी.
ह्या वर्षी थ्रिप्स
मला म्हणलं मी सांगितलं असतं जास्त
दोन दोन तीन तीन झाले आता. थ्रिप्स आवरलाच नाही ह्या वर्षी सगळे.
कुणाच्याच बघा आता मी सगळे आमच्या शेतकऱ्यांच्या बघतोय आमच्या
नाही नाही, अहो इथनं पुढं अजून वर्ष 2 वर्षांना आळी थ्रिप्स कोणालाच कंट्रोल होणार नाही. केमिकल भारीचा काय विषय राहिला, ही ताकद वाढत चालली ना तिची.
बेनव्या अहो भारी भारी औषध मारलं.
बरोबर आहे.
देशी देशी प्रयोग करायचा.
अच्छा, ह्याच्यासाठी काय करावं लागेल थ्रिप्ससाठी?
मिरची लसूण पाटावर चेचायचा, रगडायचा,
हो
कसलं थ्रिप्स राहत
पण रिस्क राहणार घेऊ जरा अंगावर डोळ्यावर गेलं तर आता ही एक
काय सुधार काय आहे
मला हा प्रयोग मागच्या 3 वर्षात एक जणांनी सांगितलं आहे, पण म्हणलं अंगावर जर डोळ्यात हे
काय जात नाही, काय नाही जातच नाही अगं. घस ही आहे तर बघ ते दुसरं कमी आहे ना, खरं घेऊन जाईल लय झालं चमकले.
काय परवा तुम्हाला त्यासाठी मी फोन केला, तर एरियन हे सोडलं 60-20 आणि आपलं Navjeevan एखाद मिक्स करून सगळं सोडलं.
पान बघितले की पान बघितलं की आहे
दांड गेली बरं.
फ्रेश नाही,
फ्रेश नाही. हां, पानात ताकद नाही.
कारण नत्र पानं टाकत ना, अन्न तयार करायचं ना त्यांना. उगाच औषध जीवावर चालले,
पान मस्त आता एवढं रुंद आहे.
औषधाच्या जीवावर चालले, नाही तर काय नाही तर. बरं घेऊ शूटिंग आणि जाऊ तिकडे बाजूला.
चला तर दुसरं बघा एवढं मला.
या कारभारी दोन्हीकडे खणखणीत बोललं पाहिजे.